शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय PraKat MahaRashtra. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभागाच्या वतीने विश्व मराठी संमेलन 2024 उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभागाच्या वतीने शनिवार दिनांक 27 जानेवारी ते सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024पर्यंत 3 दिवसीय मराठी तितुका मेळावा विश्व मराठी संमेलन 2024 शालेय शिक्षण व मराठी भाषा कॅबिनेट मंत्री दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाले. हे संमेलन नवी मुंबईतील वाशी येथील प्रदर्शन केंद्रात आयोजित करण्यात आले होते. यावेळी कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रातील विविध मान्यवर, कार्यकर्ते, सभासद, शुभेच्छुक, हितचिंतक, पुरुष, महिला, मुले, मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनाचे क्षणचित्रे टिपली आहेत आमचे नवी मुंबईचे प्रतिनिधी उमेश मोहिते यांनी.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.